वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
Ambajogai शहरातील सन 2000 पर्यंतच्या सर्व अतिक्रमणधारकांना अधिकृत करा, अन्यथा उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व अतिक्रमणधारकांना घेऊन भव्य आंदोलन करणार अशोक हिंगे पाटील. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंबाजोगाई शहरातील सन 2000 पर्यंतच्या सर्व अतिक्रमणधारकांना अधिकृत करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांनी उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांच्याकडे केले आहे. दिनांक 16 फेब्रुवारी 2022 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांना निवेदन देण्यात आले असून या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील, जिल्हा अध्यक्ष शैलेश कांबळे, अण्णासाहेब मस्के, सचिन उजगरे, बाबुराव मस्के, धनराज सोनवणे, प्रसन्नजित रोडे, गौतम आगळे, मिलिंद घाडगे, ॲडव्होकेट संजय रोडे, अरुण बनसोडे, देवीदास बचुटे, बालासाहेब जगतकर, सुशांत धावरे, भारत गायकवाड, परमेश्वर लांडगे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अंबाजोगाई शहरातील तमाम दलित मुस्लिम अतिक्रमणधारकांचे जाणून बुजून नुकसान केले असून मागासवर्गीयांना शासनाच्या आवास योजनेपासून जातीय आकसबुद्धीने लाभापासून वंचित ठेवल्याचे निदर्शनास येत आहे. तरी अंबाजोगाई शहरातील अतिक्रमणधारक व रहिवाशांचे अतिक्रमण नियमाकुल करावे, त्याचबरोबर बेघर नागरिकांना शासकीय जमिनीवर घरासाठी जागा उपलब्ध करून देऊन शासनाच्या योजनेची अंमलबजावणी व सन्मान करावा. अंबाजोगाई शहरातील विविध शासकीय जमिनीवर असणारे अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख यांचे पत्र दिनांक 22/1/2019नुसार सर्व सर्वे नंबरची असणारी मोजणी फीस रक्कम रुपये 30,93,000 रुपये चलन माफ करावे व जनतेच्या हिताचा आणि कोविड-19च्या काळातील अडचणीचा विचार करून सहकार्य करावे, जेणेकरून मोजणी होऊन सर्वसामान्य गोरगरीब अतिक्रमणधारकांना शहरातील विविध घरकुल योजनेचा लाभ घेता येईल. येणाऱ्या 15 दिवसात बेघर तथा अतिक्रमणधारकांना सर्वे करून बेघर लोकांना जागा उपलब्ध करून द्यावी, तसेच अतिक्रमणधारकांचे क्षेत्र नियमाकुल करावे, अन्यथा उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर 2/3/2022 रोजी भव्य एकदिवसीय धरणं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पाहूया.
काय सांगाल, आज इथं आपण कशाबद्दल आहात?
आज वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी विभागीय अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आंबेजोगाई शहरातील जो 60% भूभाग आहे तो सर्व अतिक्रमणित आहे आणि ते सर्व अतिक्रमण 2000 सालापर्यंतचे अतिक्रमण हे नियमित झाली पाहिजेत, अशा प्रकारचा शासन आदेश आज 2015चा आहे. पण या ठिकाणची निष्क्रिय नगरपालिका, त्यांनी जर महसूलचे पैसे भरले असते तर ते सर्व जागा या नियमित झाल्या असत्या. त्याला सर्वस्वी 2015ला शासनाचा निर्णय येतो. माननीय जिल्हाधिकारी बीड यांचं त्या ठिकाणी नगरपालिकेला पत्र येतं की आपण त्या ठिकाणी जो काही 30-30.5 लाख रुपये महसूल आहे तो भरा आणि जे या अंबेजोगाई शहरामध्ये भोगवटदाराचा जो प्रश्न आहे अनेक वर्षापासूनचा, तो प्रश्न त्या ठिकाणी मिटून घ्या. पण या ठिकाणची भ्रष्ट नगरपालिका या ठिकाणी 30 लाख रुपये भरू शकली नाही. त्यामुळे अंबेजोगाई शहरातल्या सर्व अतिक्रमणधारकाचा प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे आणि ती घरं नियमित नसल्यामुळे त्यांना कुठल्याही शासकीय योजनेचा फायदा घेता येत नाही. घर तारण ठेवून त्या ठिकाणी बँकेचे कर्ज घेता येत नाहीत, उद्योगधंदे उभारता येत नाहीत. म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये जर 28 फेब्रुवारीपर्यंत जर शासनाने आणि या नगरपालिकेने निर्णय घेतला नाही तर 2 मार्चला या अंबेजोगाई शहरातील सर्व भोगवटदारच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि त्या सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी प्रचंड मोठं धरणं आंदोलन या ठिकाणी अंबेजोगाई शहरामध्ये करण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीने आज जाहीर केलेला आहे.